नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
खडका येथे परिवहन मंडळाच्या चालकास जबर मारहाण, महागाव पोलीस ठाण्यात चालकाची तक्रार. महागाव तालुक्यातील लेवा फाटा येथे राज्य परिवहनाच्या चालकास खडका येथील चार इसमांनी जबर मारहाण केल्याची तक्रार वाहन चालक रणजित इंगोले यांनी महागाव पोलीस ठाण्यात केली असून चार मारेकऱ्याच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये अनेक गुन्ह्याची नोंद करण्यात आली. माहूर आगाराची बस क्रमांक एम एच चौदा बी टी एकोणीस चाळीस ही बस नांदेड येथून माहूरकडे जात असताना प्रवासी उतरवण्याकरिता हायवे लगतच्या खडका उड्डाणपुलाच्या सर्व्हिस रस्त्याने जात होती. सर्व्हिस रोडमध्ये चार इसम आपली दुचाकी घेऊन उभे होते. बसला अडथळा होत असल्याकारणाने वाहन चालकाने चारही इसमास बाजू देण्यात विनवणी केली असता दोघात शाब्दिक चकमक झाली. शाब्दिक चकमकीचे रूपांतर हाणामारीत झाले. त्या चारही इसमांनी चालकास बसमधून खेचून खाली उतरून जबर मारहाण केली. याविषयी वाहन चालक रणजित इंगोले यांनी सविस्तर माहिती आपल्या वरिष्ठांना कळवून बससह पोलीस ठाणे गाठले आणि सविस्तर बाबीची रीतसर तक्रार दिली. चालकाच्या तक्रारीवरून महागाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार सोमनाथ जाधव यांनी अपराध क्रमांक झिरो तीनशे नव्याण्णव ऑब्लिक चोवीस कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, एकशे शहाऐंशी, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस भारतीय दंड संहिताप्रमाणे गुन्हे नोंद करण्यात आले असून पुढील तपास महागाव पोलीस करीत आहे. एम के मराठी न्यूजकरिता ब्युरो मायाताई सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.